रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्र असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, सगळीकडे bhartiya janta party विरोधी पक्षांना फोडण्याचं काम करत आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, shivsena फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि आता काँग्रेस पक्ष फुटण्याच्या वाटेवर आहे. नव्हे नव्हे अगोदरच अर्धा काँग्रेस भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेला आहे. मग ते विखे पाटील असतील किंवा अन्य कोणी, आणि आता येणाऱ्या काळामध्ये अशोक चव्हाण असतील, अशा अनेकांचा नंबर लागणार आहे. मग मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की bhartiya janta party सगळेच पक्ष फोडून नेमकं करणार काय? मग सगळ्याच पक्षातले प्रमुख चेहरे जर भारतीय जनता पार्टीमध्ये जर गेले, सगळ्याच पक्षातले प्रस्थापित नेते जर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर विरोधी पक्षाला चेहरा कोणता? मित्रांनो, महाराष्ट्रापुरता जर विचार करायचं जर झालं, प्रत्येक पक्षातले लोक हे एकमेकांचे पाहुणे आहेत, सगळे सोयरे आहेत. एक भाऊ भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, दुसरा भाऊ काँग्रेसमध्ये आहे, कोणाचा जावाई राष्ट्रवादीमध्ये आहे, कोणाचा मेहुणा शिवसेनेमध्ये आहे. म्हणजे वरवर जर विचार केला तर हे चारही पक्ष एकच आहेत आणि अशामध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढ्यावर सुद्धा पोट भरत नाही. त्यामुळे सगळेच प्रस्थापित नेते bhartiya janta party त्यांच्यामध्ये आयात करत आहे. मग अशामध्ये सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न हा आहे की आमचे प्रश्न कोण उचलणार? परंतु जनतेला हेच कळायला मार्ग नाही की तुमचा प्रश्न अगोदर तरी कोण विचारत होतं, कोण उठवत होतं. मित्रांनो, एकंदर अशी अत्यंत भयानक परिस्थिती आहे. सध्या जरी काँग्रेस विरोधी पक्षामध्ये आहे तरी काँग्रेस जनतेसाठी काय करत आहे? भरती घोटाळा असेल, पिकाला भाव नसेल, बेरोजगारी असेल, असे कोणतेच प्रश्न काँग्रेस विचारत नाही किंवा सोडवत नाही. हीच काँग्रेस ज्या वेळेस सत्तेमध्ये येते त्यावेळेस जे काम bhartiya janta party करते तेच काम थोड्याफार फरकाने काँग्रेस पार्टी करते. मग अशामध्ये काँग्रेस आणि bhartiya janta party या दोघांच्या सत्तेमध्ये फरक काय, तर काहीच नाही. त्यामुळे मित्रांनो, काँग्रेस पक्षातले हे प्रस्थापित नेते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले काय किंवा काँग्रेसमध्ये गेले काय, याने काही फरक पडणार नाही. परंतु मित्रांनो, असं वरवर दाखवण्यापुरतं किंवा वाटण्यापुरतं असं होतं की जनतेला कोणीतरी चेहरा आहे, कोणीतरी विरोधक आहे, कोणीतरी विरोधी पक्ष आहे. त्यामुळेच मित्रांनो, हा व्हिडिओ परत लक्षात घ्या, हीच खरी संधी आहे. जे लोक शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांना मानतात त्या लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि त्या सर्व लोकांनी माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणं ही काळाची गरज आहे. कारण माननीय prakash ambedkar साहेबांना याच्या पाठीमागं एवढ्या संधी येऊन सुद्धा त्यांनी त्या संधी नाकारल्या, त्यांनी ते पद नाकारलं. कशासाठी? विचारासाठी, तुमच्यासाठी. तुमच्या समस्या घेऊन हमेशा ते मैदानामध्ये असतात. वास्तविक ज्या जेन्युन समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम केवळ माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत. अशा माणसाला, अशा व्यक्तीला, अशा नेत्याला सत्तेत बसवणं ही आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे. त्यामुळे जनतेला कोणी चेहरा नाही असं समजू नका, कारण आता जनतेचा चेहरा केवळ माननीय prakash ambedkar साहेब आहेत हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.